जय महाराष्ट्र शेतकरी मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये आज स्वराज सातशे बेचाळीस एक्स टी परत एक ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो, दोन हजार बावीसचा निळ्या कलरमध्ये. दोन हजार बावीसचा मॉडेल आहे. पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेकमध्ये येतो मित्रांनो हा ट्रॅक्टर. रिव्हर्स पी टी ओ पण आहे ट्रॅक्टरला. सेल्फ स्टार्ट कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. बघू शकता सर्व बाजूने. समोरची मागची एम आर एफ कंपनीची टायर आहेत. तेराच्या साईजमध्ये टायर आहे मित्रांनो मागची. सोबतच टॉपलिंग, हाते, फीच एवढ्या ॲक्सेसरीज आलेल्या आहे. ज्या ट्रॅक्टरसोबत ॲक्सेसरीज येतात तेवढ्याच भेटतात मित्रांनो, शिल्लक काही भेटणार नाही. सर्व बाजूने बघू शकता ट्रॅक्टर. शेतकरी मित्र, या ट्रॅक्टरची किंमत आपण साडेपाच लाख रुपये ठेवली आहे. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांनी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस, जालना जिल्हा इथे एकदा अवश्य भेट द्या आणि अधिक माहितीसाठी कॅप्शन आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.